नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण भारताच्या महायात्रेला माळेगावात पारंपरिक उत्साहात सुरुवात. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेला आज प्रारंभ झाला. दुपारी श्री खंडोबाची देवस्वारी निघाली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात बेलभंडारा खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी देवस्वारीचे दर्शन घेतले. माळेगाव येथील श्री खंडोबाच्या यात्रेस पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाल्यानंतर मुख्य रस्त्याने देवस्वारी निघाली. देवस्वारीचे विश्रामगृह येथे आगमन झाले होते. यावेळी पालखी दर्शनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, जिल्हा परिषदेचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, जिल्हा ग्रामीण प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत मंजुषा कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, प्राथमिक शिक्षण अधिकारी सविता बिरगे, ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता अमोल पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ, अमित राठोड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर घुले, कृषी विकास अधिकारी सचिन कपाले, कार्यकारी अभियंता अशोक भोजराज, पंचायत समिती दशरथराव आडेरागो, सरपंच प्रतिनिधी हनुमंत हुलगंडे, ग्रामपंचायत अधिकारी BC Devkamble, ग्रामपंचायतचे पदाधिकारी व हजारो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी पालखीचे मानकरी गणपतराव मल्हारराव नाईक रिसनगाव, गोविंदराव नागेशराव महाजन कुरुळा, व्यंकटराव मारुतीराव पांडांगळे शिराढोण, खुशालराव भगवानराव भोसीकर पानभोसी व गोविंदराव बाबाराव नाईकवाडे पानभोसी, पांडुरंग नारायण पाटील माळेगाव, मल्हारी रावसाहेब पाटील माळेगाव, विजयकुमार शंकरराव कनकंदडे आष्टूर व अंबादास खंडेराव जहागीरदार माळेगाव यांचा देवस्थानच्या वतीने मानाचा फेटा बांधून गौरव करण्यात आला. यावर्षी मंदिराकडे जाणारा रहदारीचा मुख्य रस्ता मोकळा केल्याने भाविकांना दर्शनासाठी सहज जाणे शक्य झाले. याचबरोबर यावर्षी CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून अधिक सुरक्षितता घेतली जात आहे. तसेच प्लास्टिक मुक्त व कचरा मुक्त होण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषदेने उत्तम नियोजन केले आहे. तसेच पार्किंग, सुरक्षा व्यवस्था याबाबत योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले वाघ्या मुरळी वासुदेव पारंपरिक पद्धतीने कवड्याच्या माळी, लांब हळदीचा मळवट, हातापायांवर चापकाचे फटके मारत वाघ्या मुरळी सहभागी झाले होते. त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. जिल्ह्यातील महत्त्वाच्या उत्सवात सहकार मंत्र्यासोबतच जिल्हाधिकारी अभिजित राऊत कुटुंबासह सहभागी झाले होते. या यात्रेसाठी नांदेड जिल्हा परिषद लोहा पंचायत समिती, माळेगाव ग्रामपंचायत मार्फत येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नित्यनियमाप्रमाणे येळ अमावस्येच्या नंतरची यात्रा सुरू होत असते. देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळे जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम 2 तारखेपासून या ठिकाणी होतील आणि यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता. मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्त्वाचे मंत्रिमंडळ असेल, इकडं कोणी फिरकताना दिसत नाही. त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं तर त्यांच्या वडिलापासनं या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्यनियमाने ते यायचे. खंडोबाच्या आशीर्वादानं विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ, माझ्या माहितीप्रमाणे 26 का 27 खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुणूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. या धर्तीवर त्यांनी मी 2004ला आमदार झाल्याच्या नंतर 5.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली गोष्ट खरी आहे.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात. यात्रेसाठी आता या 5 वर्षात काय मिळेल, काय अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी 2014च्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि 7.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला. आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
बस.
येत होते, काय आख्यायिका आहे?
या ठिकाणी हा नांदेड बिदर रस्ता जो आहे हा पहिला कच्चा रस्ता होता आणि या ठिकाणाहून एक तांदळाचे व्यापार करणारे एक व्यापारी या ठिकाणी जात असताना त्याचा मुक्काम त्या माळेगाव शेजारी असणारा जो खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी तलाव आहे, त्या तलावाच्या काठावर याचा मुक्काम पडला. आणि मुक्काम पडला असताना त्याला संध्याकाळी एक दृष्टांत झाला की या तांदळाच्या गोणीमध्ये एक शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करा. तो व्यापारी सकाळी उठला, त्याला वाटलं रात्री आपल्याला स्वप्न पडलंय. तो तांदळाची गोणी उचलायला गेला होता, परंतु त्याला ती तांदळाची गोणी उचलत नव्हती. मग त्याला आठवलं की आपल्याला रात्री काहीतरी या ठिकाणी दृष्टांत झालाय आणि मग ती तांदळाची गोणी या ठिकाणी त्यांनी उघडून बघितली, त्याच्यामध्ये खरोखरच शिवलिंग होतं. आणि त्यावेळेस मग या ठिकाणी येऊन या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. हा खंडोबा म्हणजे महादेवाचाच अवतार आहे हा. अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते.
इथं यात्रा आता जी भरते, 400 वर्षापूर्वी इथं व्यापारी या ठिकाणी मुक्कामी येत होते.
मुक्काम असतो.
किती वर्षाची परंपरा आहे?
या यात्रेला खूप वर्ष, अनेक वर्ष, शेकडो वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी. आणि ही यात्रा अगोदर एक एक महिना चालायची, कारण पहिले दळणवळणाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी यायचे, मुक्काम खूप दिवस करायचा, अशा प्रकारची एक महिना यात्रा चालायची. आता सध्या देखील ही यात्रा जवळपास 15 ते 20 दिवस यात्रेचा पूर्ण अशा प्रकारचा लवाजमा, लोकांना येणे जाणे या ठिकाणी वास्तव्य करणे अशा प्रकारचं आहे. या ठिकाणी आमच्याकडे घोड्याचा व्यापार भरतो, उंटाचा व्यापार आहे, गाढवाचा व्यापार आहे आणि अनेक अशा प्रकारचा पशूंचा असा बाजार या ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये भरतो, ज्यामध्ये लाल कंधारी असतील, देवणी जातीच्या गवळू असतील, हे सर्व या ठिकाणी भरतात. आणि या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक वैदू लोकांचं एक जात पंचायती आपण ज्याला म्हणतो भटक्यांचं न्यायालय, असं या ठिकाणी या माळेगावला महत्व आहे. ज्याप्रमाणे आपल्या session court, high court, जे हायकोर्ट असतं, सुप्रीम कोर्ट असतं, तसं त्या जात त्या वैदू लोकांचं हे माळेगाव म्हणजे आमचं एक हायकोर्ट आहे. कारण या समाजामध्ये जे काही त्यांचे भांडणं होतील, जे काही हत्या होतील, जे काही किंवा कुणाला वाळीत टाकलं जातंय, ते याच ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये त्यांचे तंटे वगैरे पूर्ण मिटतात. आणि विशेषतः या लोकांचे लग्न या ठिकाणी म्हणजे आमच्या माळेगावमध्ये पार पडत असतात पूर्ण अशा प्रकारचे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.